नवीनच स्थापन करण्यात आलेल्या जनविकास क्रांती सेना या पक्षाचा निर्धार मेळावा एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस बुधवार रोजी सायंकाळी पाच वाजता महाराष्ट्र कामगार सेना कार्यालय, पद्मशाली चौक येथे आयोजित करण्यात आल्याची माहिती सचिव ॲडव्होकेट मुन्नीनाथ कारमपुरी यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. नुकतेच राज्य निवडणूक आयोगाची मान्यता प्राप्त मिळवलेल्या जनविकास क्रांती सेनेचा निर्धार मेळावा एकोणीस नोव्हेंबर बुधवारी सायंकाळी पाच वाजता महाराष्ट्र कामगार सेना कार्यालयासमोर पद्मशाली चौक येथे आयोजित करण्यात आला आहे. हा निर्धार मेळावा संस्थापक अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांच्या अध्यक्षतेखाली व विधिज्ञ संतोष नावकर, शरद पाटील, विक्रम कसबे यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित करण्यात आला आहे. त्याचबरोबर या मेळाव्यास उपाध्यक्ष ॲडव्होकेट मंगेश श्रीखंडे, खजिनदार विठ्ठल कुराडकर, सदस्य श्रीनिवास चिलवेरी, सदस्य रेखा अडकी ही मंडळी उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. तरी सोलापुरातील सर्व नागरिक बंधू भगिनींनी या निर्धार मेळाव्यास उपस्थित राहावे असे आवाहन ॲडव्होकेट मुनिनाथ कारमपुरी यांनी केले आहे.
नमस्कार, मी जनविकास क्रांती सेनेचे सरचिटणीस ॲडव्होकेट मुनिनाथ विष्णू कारमपुरी बोलतो आहे. दिनांक एकोणीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी निर्धाव मेळावा आयोजित केलेले आहे. सोलापूरच्या विकासासाठी स्थापन करण्यात आलेला जनविकास क्रांती सेनेच्या निर्धाव मेळाव्याला अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज व प्रमुख वक्ते म्हणून ॲडव्होकेट संतोषजी नावकर व प्रमुख वक्ता शरद पाटील यांनी उपस्थित राहणार आहे. तरी सोलापूरच्या जनतेला मी आवाहन करतो, नगर पद्मशाली चौक, सोलापूर येथील दिनांक एकोणीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता जास्तीत जास्त संख्येने या कार्यक्रमास, या निर्धाव मेळाव्यास उपस्थित राहावे एवढीच आवाहन करतो.
अशाच नवनवीन अपडेटसाठी janatarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.